आज आपण रेशनच्या तांदळाचा एकदम कुरकुरीत आणि जाळीदार डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. डोशाला रंग चांगला येण्यासाठी सुद्धा एक यामध्ये ट्रिक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा. आता इथे एका कपाने मोजून मी दोन कप एवढे तांदूळ घेतलेले आहेत. साहित्य मोजण्यासाठी घरातील वाटी ग्लास काहीही घ्या. आता दोन कप तांदळासाठी आपल्याला अर्धा कप उडीद डाळ लागणार आहे. आता हे एकत्रच केलेलं आहे मी, दोन्ही मिक्स करून घ्यायचं. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. आता तीन चारदा हे मी चांगलं धुवून घेणार आहे. आता बऱ्याचदा काय होतं की डोसा व्यवस्थित होत नाही, कुरकुरीत होत नाही, कधी तो तव्याला चिकटतो. तव्याला चिकटू नये म्हणून सुद्धा मी यामध्ये तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. आता हे चांगलं तीन ते चारदा मी धुवून घेतलं. यामध्ये आता भरपूर पाणी घालायचं. आता यामध्ये मी पाव कप एवढे पोहे घालणार आहे, जे रेग्युलर आपण कांदे पोहेला पोहे वापरतो ते, आणि एक टीस्पून किंवा एक पोहे खाण्याचा चमचा यामध्ये मेथीदाणे घातलेत. आता हे झाकून ठेवायचं आहे आणि पाच ते सहा तास किंवा हे व्यवस्थित भिजेपर्यंत याला आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता सहा तासानंतर बघू शकता डाळ तांदूळ व्यवस्थित भिजलं गेलेले. कमीत कमी सहा तास तरी हे भिजायलाच हवं. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. आता हे मी दोन बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित बारीक होणं गरजेचं आहे. अगदीच मैदा एवढं बारीकही करायचं नाही आपल्याला, किंवा अगदीच खूप जाडही नको आहे. हलकंसं यामध्ये रवाळपणा असायला हवा. यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता हे अशा पद्धतीने मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. अगदी जसं आपला रवा असतो त्या पद्धतीचं याचं टेक्स्चर असायला हवं. खूप पातळही करायचं नाही पीठ. बघू शकतो या कन्सिस्टन्सीचं केलेलं आहे आणि खूप छान हे बारीक झालेलं, म्हणजे हलकंसं रवाळ आहे. याच पद्धतीने सगळं डाळ तांदूळ इथे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. यामध्ये एक चमचा आपल्याला साखर घालायची, यामुळे डोशाला रंग खूप छान येतो. तर ही एक खूप छान ट्रिक आहे डोशाला रंग चांगला येण्यासाठी. आणि हे आपल्याला एकाच डायरेक्शनने आता पाच ते सात मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि आपलं जे पीठ आहे छान हलकं होतं आणि छान फुगायला त्याला मदत होते. आता थ थंडीचा जर सीझन असेल तर त्यावेळेला आपल्याला हे पीठ फर्मेंट होण्यासाठी वेळ जास्त लागू शकतो, उन्हाळ्यामध्ये पटकन होतं. आता यावर झाकण ठेवून थोडंसं उबदार ठिकाणी हे मी पिठाचं भांडं ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता आपलं पीठ चांगलं झालेलं आहे, फुगलेलं आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये होतं तेवढंही फुगलं नाही. जास्त वेळ जर ठेवलं तर हे आणखी फुगतं, पण मी आता सकाळीच मला याचे डोसे बनवायचे. यामध्ये मी मीठ घातले चवीनुसार आणि याला मिक्स करून घेते. हे जर जास्त वेळ तुम्ही ठेवलं तर आणखी जास्त फुगतं, पण डोशासाठी एवढं इनफ आहे. आता बऱ्याचदा काय होतं, डोसा आपला तव्याला चिकटतो. इथे मी लोखंडीच तवा घेतलेला, भिडाचा तवा घेतलेला आहे. आता त्याला काय करायचं, आपल्याला गरम करायला ठेवायचं आणि अगोदर असं व्यवस्थित सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदा व्यवस्थित सगळीकडे भरपूर तेल लावायचं.
अशा पद्धतीने व्यवस्थित एकदा तेल लावलंय. तवा व्यवस्थित गरम करायचा. एक्स्ट्राचं तेल असेल तर पुसून काढायचं एखाद्या कपड्याने. आता मी पुसून घेतलं, याला व्यवस्थित मी गरम होऊ देणार आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्या त्यावरती असं थोडंसं पाणी शिंपडायचं आणि पुसून घ्यायचं. असं एक दोनदा करून घ्यायचं. तवा जर खूपच जास्त खरबरीत असेल किंवा त्याला डोसे जास्त चिकटत असतील तर ही प्रोसेस तुम्ही दोनदासुद्धा करून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित अशा पद्धतीने आपला तवा छान तयार झाल्यानंतर बॅटर असं पसरवून घ्यायचं. बघू शकता याला जाळी एकदम मस्त पडलेली आहे. आपलं पीठ खूप छान झालेलं आहे. थंडीचा सीझन असेल तर पीठ फर्मेंट होण्यासाठी त्यावरती तुम्ही एखादं ब्लँकेट टाकू शकता किंवा एखाद्या किचन ट्रॉलीमध्ये ठेवून दे देऊ शकता. फक्त पीठ थोडं उबदार ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे पीठ छान होतं. आता बघू शकता बऱ्याच मला अशा तक्रारी येतात की आमचा डोसा काढताना चिकटतो. तर बऱ्याचदा काय होतं, आपण डोसा भाजण्यापूर्वीच जर त्याला काढायला गेलो तर डोसा हमखास तव्याला चिकटतोच. त्यामुळे जेव्हा डोसा असा होईल, या स्टेजला येईल, एवढा भाजला जाईल तेव्हाच त्याला आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. या स्टेजला आल्यानंतरच काढून घ्यायचं. बघू शकता एकदम मस्त भाजला गेलेला आहे डोसा आणि अजिबात चिकटलेला देखील नाही. आता याच पद्धतीने आणखी एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. आता जर तुमच्याकडून डोसा जास्त चिकटत असेल तर प्रत्येक डोसा काढल्यानंतर तुम्ही तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ शकता. पुन्हा त्यावरती पाणी टाकून त्याला पुसून घेऊ शकता, म्हणजे डोसे छान होतात, चिकट तव्याला चिकटत नाहीत, व्यवस्थित निघतात. आता बघू शकता हा डोसासुद्धा मस्त निघालेला आहे. त्याला रंग देखील खूप छान आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर खूप छान होता. तुम्ही रेशनचे तांदूळ वापरा किंवा कुठलाही तांदूळ वापरा, छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर डोसे अगदी छान होतात. बघू शकता एकदम मस्त झालेला आहे. याच पद्धतीने तुम्ही याचे जाड किंवा स्पॉन्जी डोसेसुद्धा बनवू शकता, तेही मस्त होतात, जाळीदार होतात. नक्की या पद्धतीने करून पहा. रेसिपी जर तुम्हाला ही आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा, तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका आणि त्याला हाईपसुद्धा नक्की करा. तर बघू शकता एकदम मस्त असे आपले इथे डोसे तयार झालेले आहेत.